मंडळी नमस्कार, SP live मराठीत आपले स्वागत करतो. आज आपण माजलगाव शहरामध्ये आहोत. नगर परिषदेची निवडणूक अंतिम टप्प्यात येत असून या ठिकाणी सर्वच उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल केले आहेत. काल अर्ज छाननी होती, यामध्ये अनेक घडामोडी घडल्या आणि या माजलगाव मतदारसंघाचे आमदार Prakash Solanki यांनी या ठिकाणी असं ऐकण्यात येतं की या ठिकाणी ते बसून होते आणि त्यांचे जे काही पद आहे त्या पदाचा गैरवापर करून अधिकाऱ्यावर दबावतंत्र वापरला, अशी देखील या माजलगाव शहरामध्ये चर्चा आहे. आपल्यासोबत सालभैया चाऊस आहेत. साहेब, जे काय कालची आक्षेप घेतला अर्जावर आणि जी काही चर्चा होती शहरामध्ये त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते खरं आहे. जी चर्चा गावातल्या लोकांना सगळ्या सगळ्या लाईव्ह बाईट बघितली सगळ्या लोकांनी. लाईव्ह चॅनल होतं तिथे, ते स्वतः तिथं जवळपास पाच पाच तास तिथं ते बसून होते. नियमाच्या विरहित, नियमात कुठेही असं नाही. त्या स्पेसमध्ये जो कोणी नगरसेवकाला फॉर्म भरलेला असेल किंवा सूचक असेल अशा लोकांनीच बसायला पाहिजे होतं. यांनी आपला पदाचा गैरवापर करून तिथं थांबले आणि अधिकाऱ्यावर प्रेशर आणून त्यांना आमचं फॉर्म उडत कसं नाही, उडवायलाच पाहिजे. इतक्या अधिकाऱ्याला फोन, इतक्या कलेक्टरला फोन, कुठं ह्यांना फोन, मिनिस्टरला फोन, काही करा यांचं अर्ज बादच झाला पाहिजे. पद्धती असतात कोणत्याही. ही काय निवडणूक आहे, राजकारण, वैयक्तिक दुश्मनी थोडीच आहे. आणि मी माझ्या सुनेचं सर्टिफिकेट घेऊ शकत नाही. आणि प्रमाणपत्र घेत असताना त्याची कागदपत्र जर सत्य असेल तरच तो अधिकारी प्रमाणपत्र देईल ना. इकडून काढलं तिकडून घातलं, एक एक आहे इकडून का घेतलं तिकडून का घेतलं, तर कमालच झाली. माझ्यावर काय जाच अधिकारी आहेत का? माझ्या इच्छेचा प्रश्न आहे. मी महाराष्ट्रात कुठेही कुठेही जाऊन कोणत्या ऑफिसमध्ये जे मी काम करून घेऊ शकतो.
बरं, या माजलगाव मतदारसंघामध्ये मागच्या टर्म म्हणजे आपली काही निवडणूक झाली विधानसभेची, यामध्ये मोहनराव जगताप साहेबांच्या सोबत आपण होतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी समोरचे उमेदवार अपक्ष उमेदवार होते माधव ताते निर्मळ, यांच्यावर देखील अशाच दबावतंत्र वापरण्यात आलं होतं. ज्यावेळेस या ठिकाणचं आपला फॉर्मचं प्रकरण झालं त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी धारूरमधून प्रतिक्रिया दिली की माझ्यासोबत देखील असंच प्रकरण यांनी केलं आहे आणि अनेक कार्यकर्त्यांना दबावतंत्र वापरतात. तर अशा प्रकारे हे काही घटना आहे या माजलगाव शहरामध्ये अनेक व्यापाऱ्यासोबत किंवा या ठिकाणचे काही स्थानिक अधिकारी, नागरिक यांच्यावर दबावतंत्र वापरले जाते का?
धारूर असो, वडवणी असो, माजलगाव असो, हे दबावतंत्र अधिकाऱ्यामार्फत जनतेच्या काही लोकांना सुद्धा, प्लॉटधारकांना, प्लॉटिंगधारकांना, एक विषय नाही असे अनेक विषय आहेत. इथले काही हे संस्थाचालक आहे, त्यांच्या संस्थेमध्ये नाना प्रकारच्या तक्रारी देऊन त्यांच्या म्हणजे आडवाआडवी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी काल काही लोकांना भेटलो या माध्यमातून, ज्यांनी ज्यांनी बाईट बघितली त्यांनी मला बोलून घेतलं, चहा पाजला, अहो आम्हाला त्रास झाला, आम्हालाही खूप त्रास झाला. इथे दोन मोठे संस्था चालक आहेत, त्यांनासुद्धा खूप त्रास झाला.
आपण या ठिकाणी माजलगाव नगर परिषदेचा कारभार पाहिलेला आहे आणि आपण देखील या ठिकाणी नगराध्यक्ष होतात. आपल्या कार्यकाळामध्ये झालेले विकास कामाची यादी या ठिकाणी आपण काय सांगाल?
अहो साहेब, मी माजलगावमध्ये दोन ठिकाणी गार्डनची व्यवस्था केली होती. एक त्यांचं जुनं घर आहे, राहतं घर, तिथं 2.5-3.5 कोटीचं गार्डन टाकलं होतं. माजलगावचं कुलदैवत आहे मराठ्यांचं सिद्धेश्वर मंदिर. त्या सिद्धेश्वर मंदिरच्या समोर गार्डन मी टाकलेलं होतं. यांनी सगळा पैसा तो काढला आणि फक्त रस्त्याच्या कामात वापरला.
साहेब, ज्यावेळेस आपण या ठिकाणी कारभार करत होता शहराचा, त्यावेळेस काही आपल्याला अडचणी निर्माण करण्यात आल्या होत्या का?
मी ज्यावेळेस नगराध्यक्ष झालो ते आमदार नव्हते, एक वर्षानंतर ते आमदार झाले. आमच्या कार्यकाळात काय झालं, जुन्या लोकांनी जे काही सरकारी कामं होती, सरकारी कामं म्हणजे शौचालयाची कामं करणे, ही कामं त्यांनी न केल्यामुळे मला एक वर्ष त्या भागातला निधी, त्या नगरपालिकेतला निधीच खर्च करता आला नाही, कारण गव्हर्नमेंटने बॅन लावला होता त्या खर्चाला. कारण हे जे स्वच्छतेचे हे जे जे कामं आहेत ते केल्याशिवाय त्यांना निधी उपलब्ध करून देऊ नये. मी तातडीनं हे कामं केली. त्याच्यानंतर पाणी पुरवठ्याचं काम केलं. पाणी पुरवठ्याचं काम आणि रस्त्याचं काम, ते पाणी पुरवठ्याचं काम झाल्यानंतर रस्त्याचं काम करायचं होतं, परंतु आता उलटा गोळाबेरीज झाली. आत्ता नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर केली, करोडो रुपयाचे रस्ते करून घेतले. आता ते रस्ते परत खोदायचे, परत त्याच्यात पाईपलाईन टाकायची. पाईपलाईन टाकून आम्ही 4 वर्षही झाले नव्हते, ती काढून फेकायची, दुसरी टाकायची. शासनाला बरबाद करण्याचा धंदा आहे.
साहेब, या माजलगाव मतदारसंघामध्ये जे काही दबावतंत्र वापरलं जात आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण या माजलगाव शहरासाठी कुठले विकासाचे मुद्दे घेऊन या आपण या ठिकाणी पुढे निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आम्ही स्वच्छ गार्डन, हिरवगार गार्डन, चांगल्या पद्धतीची झाडी वगैरे आम्ही एक गार्डन केलेलं आहे. ते गार्डन चालू आहे, आता चालू स्थितीत आहे सध्या. दुसरे 2 गार्डन आम्ही मंजूर केले होते, त्यांनी त्या रद्द करून टाकले. भविष्यात ज्या ज्या ठिकाणी जागेचा स्पेस असेल आम्ही त्या 2-3 ठिकाणी व्यवस्थितपणाने गार्डन, जलतरण तलाव आणि एक वयस्कर लोकांसाठी खास करून त्यांच्यासाठी सेपरेट जे हे म्हणतात त्याला, काय म्हणतात बघा त्याला, नाना नानी पार्क टाईप त्यांच्यासाठी सुविधा करणे.
आणि हे खूप अशी कामं आहेत जे मला सांगता येतील. असे चांगल्यापैकी जे दर्जेदार कामं करण्याचा प्रयत्न करू.
साहेब, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाकडून लढत आहात आणि अल्पशा मताने या ठिकाणी मोहनदादांचा पराभव झाला. कशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी माजलगाव शहरामध्ये दादाकडून सहकार्य लाभणार आहे?
हे बघा, आमच्या नेत्याचं जे Sharad Pawar साहेब आहेत त्यांचं ब्रीद वाक्य आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. ह्या माध्यमातून आम्हाला चांगल्यापैकी काम करण्यासाठी आमच्या नेत्यांनी जयंत पाटलांनी आणि आत्ता नवीन झालेले आमचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, ही लोकं स्वच्छते आपलं चांगलं काम करणारी लोकं आहेत, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, ते आम्हाला चांगलं काम करण्यासाठी मदत करतील.
पक्षाच्या वतीने पुढे या ठिकाणी कुठल्या कुठल्या सभा होऊ शकतात?
सभेचं काही अजून नियोजन झालेलं नाही. आम्ही सभेपेक्षा काम जास्त करू. एखादी सभा आली, पार्टीकडून ज्या सभा येतील त्या आम्हाला घ्यावंच लागतील, तेही घेऊ.
या ठिकाणी एकूण माजलगाव मतदारसंघामध्ये किती वार्ड आहेत आणि एकूण किती मतदार आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी मतदारांचं सहकार्य लाभेल?
वार्ड 13 आहेत आणि 41,000 41,500 मतदार आहेत.
यापैकी आपल्याला किती अपेक्षा आहे मतदारांची की आपल्याला ते सहकार्य करतील?
मी तर म्हणेल सगळंच येतील माझे. जनतेच्या समोर आम्ही हात जोडून जाऊ, जनता जे आम्हाला स्वीकारेल ते नंतर आम्ही तुम्हाला देऊ बाईट की इतके लोक आमचे निवडून आले. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण माजलगावला टटोललं टटोललं म्हणायचं, आपण फिरलात माजलगावात, लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, बाईट घेतल्या, त्या आपल्याला चांगल्यापैकी माहीत आहेत. आणि काय कोणी काय काम करते. मी नगराध्यक्ष असताना माजलगावला 3 दिवसाला एकदा पाणी दिलं कंटिन्युएशनमध्ये. मी जितक्या दिवस होतो कर्मचाऱ्याला दिवाळीला बोनस, इवन डेली वेजेसच्या लोकांना सुद्धा आम्ही बोनस देण्याचा प्रयत्न केला.
या ठिकाणी आपल्यासोबत होते माजलगाव शहराचे माजी नगराध्यक्ष सहालभैया चाऊस. या ठिकाणी कालच त्यांच्या फॉर्मवर आक्षेप घेण्यात आला. त्यानंतर शासनाच्या वतीने त्यांचा उमेदवारी अर्ज योग्य असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यांच्याकडून सर्वच कार्यकर्त्याकडून त्यांच्यावर आनंदाचा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. गोवर्धन बडे, कॅमेरामॅन मनेरेसोबत, माजलगाव, बीड.